नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1783 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7435 रुपये आणि सर्वात दर भेटले 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7435 रुपये आणि सर्वात दर भेटले 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 665 क्विंटलची, किमान दर भेटले 6640 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आले 2940 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड, जात आहे नंबर 1, आवक आलेली 1220 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7410 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.